त्यामुळे काय विचारण्याचा प्रश्न येत नाही.
विचारण्याचा प्रश्न नाही, डायरेक्ट देवरुख कसं.
एखाद्या वेळी देवरुख भेटते, हा डायरेक्ट सोमेश्वर भेटते, तर त्याच्यामुळे काय एवढा त्रास वाटत नाही. पण मेन त्याच्यावर हा. ते पटापट पटापट मिळते. तर त्या दिवशी मी आले ना, डायरेक्ट देवरुख मिळाली, तर लगेच देवरुख मला लगेच रत्नागिरी मिळाली. तोपर्यंत मयन यायला आला. फोन लावला.
फायनली आपण धामणीत पोचलोय आणि आता आपण जाऊया निळकंठची गाडी आणायला. निळकंठ आणि इकडून येतील. आणि इथे बघा, हा आहे गार्गी होमस्टे. एक मिनिटावर आहे इथून. इथून हा मुंबई गोवा हायवे आहे पाठीमागं आणि इथे हा धामणी गाव आहे आणि इथेच होमस्टेसुद्धा आहे. तर आता हे लोक येतात, आपण वेट करूया त्यांचा आणि नंतर मग आपण गरम पाण्याच्या कुंडावर जाऊया. काल रात्री भरपूर पाऊस पडला, पण आता थोडीशी विश्रांती घेतल्याने पावसाने, त्यामुळे आपल्याला बाहेर पडायला मिळाले. आता आपण इथे श्री स्वामी समर्थ जनरल स्टोअरच्या इथे आहोत, धामणीच्या इथे. आणि इकडे वरती निळकंठचा गाव आहे. इकडूनच आपण गरम पाण्याच्या कुंडावर जाणार आहोत. ओमकार पण येतोय बहुतेक. लवकर येऊन गेला आज सकाळी. मला वाटलं 10 वाजतील तुला. गणपती सांगून आलास काय? मी त्याला विचारलं ओंकारचा कुठला आहे, तर म्हणतो काय माहित नाही. काल परवा गेलो. होय काय? मी गेल्या रविवारी गेलो. नाही सांगितलंय मला, मूर्त्या नाही राहिल्या. सिलेक्ट केलाय पण तो. गाडी आली पाहिजे.
कलवारीचं घर इकडंच ना? हा. तुषारकडे.
काहीतरी आण ना दगड बिगड.
पाऊस यायला पाहिजे होता रे. थंडी थंडीतून पाणी खेळायला जाताव की नाही आता? नसेल तर.
पायऱ्यांवर लय खर्च केला नाही रे.
कशावर?
पायऱ्यांवर.
का सुटत नाही?
चांगले आहे, पहिले असे नव्हते, हे उघड उघड होतं.
मला मोबाईल घ्यायला लागेल व्हिडिओ करायच्या म्हणजे.
त्याच्यावर फुल ठेवलं नाही याच्यावर असेल हा?
पिंडी.
दिसली?
हां.
तर बऱ्याच दगड, सगळ्या दगडांना बसतात.
आले नाही.
वेडेच आहेत रे हे. तोडावं लागतील ही बघ.
तुला बिरबोला माहिती आहे?
हां.
बिरबोला माहिती आहे?
म्हणजे असतं.
नाही माहिती तुला वाटतं.
दिसतंय का बघ तिथे? ते फुल ठेवलं म्हणजे आहे तिथे.
ते फुलाच्या खालीच असेल मग. हाय हाय रे, ही बो क्लिअर आहे.
हम्म.
व्हाईटच पाहिजे होतं नीलकंठ,
जाऊन आलो, आजची सुट्टी झाली आपली.
नीलकंठ.
आहे जवळ बसली. फिरत असते जागी. तू इथं फिरती जवळ आहे जाते इंडियाच्या.
<laughs>
केवढा थाटात केला त्याचा.
मग आम्हाला फक्त एकच फोटो दिसला बाबा.
कोणी व्हिडिओ टाकली? कोणतरी व्हिडिओ टाकला होती.
काय बोलतो?
अरे सौरभ आणि कल्प्या, सौरभ आणि कल्प्यान फोटो टाकले.
नॉन्यान टाकला, नॉन्यान.
मग तो नोन्या गेलेला काय शूटला?
नॉन्यान व्हिडिओ टाकला.
तो गेला असं नाही, कोण तो?
कुठला होता, अभिषेक खातू.
अभि, अभि. हा.
हो. म्हणजे त्याची व्हिडिओ त्याची होती, तो गेला.
सौरभ आणि कल्प्यान फोटो टाकलेला तेव्हा बघितलं मी.
मी पण तेच बघितलं.
अरे व्हिडिओ करतोस ना तू?
म्हणा ना, हा ब्लॉगर आला एवढा.
काय मला पाटणं काय बोलता येत नाही. हा हे मंदिर पाहिजे होतं आपल्याला.
हे मस्त आहे म्हणजे.
अरे काय केलं ते त्या मंदिरात तरी शूट करून काय केलं आपण?
<laughs> ते वार. हे आता खरं खरं सांगा रे, काय झालं? गेम ओमकारने केला की?
चप्पल काढ.
उलट मस्त आहे पावसाळ्यात आंघोलीसाठी.
नाही गरम एवढं नाही, लय गरम असतं इथं. बेडूक असतात आतमध्ये,
नाही, उन्हाळ्यात उन्हाळ्यात गरम असेल.
बेडूक असतात बेडूक मेले.
आता मस्त आहे, शेतावर आला काही आंघोळ व्हायला.
मेलेले असतात.
इकडं पण
आंघोळ करतात बायका.
हे इथं जातात ना
जातात मोबाईल घेऊन नाही जात.
उभी टाक.
कशावर?
आपण गरम आहे पाणी.
हा इथे आंघोळ करतात.
साने फार्म, राजवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
शेतावर आल्यावर भारी आहे.
वाफा येतात त्या वाफा नाही
अरे वाफाया पाहिजे तो.
येतात त्या खाली
एवढं नाही तरी.
बघ रे, ते दाखवता येईल आपल्याला.
पावसातून.
मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो गरम पाण्याची कुंड.
ए हात घाल दाखव, हा भाजलो भाजलो झालं गरम पाणी.
नाही रे कसं दाखवशील लोकांना, कसा वाटायला गरम पाण्याची कुंड?
हा
हे फोटो दाखव इथले गरम पाण्याचं कुंड आहे. बघ गरम पाण्याचं कुंड.
जय हो जय हो शंकर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गरम पाण्याच्या कुंडावर आणि इथं बघता तुम्ही, हे काय बनवलं नाही आहे आईच्या गावात?
बोल, आता आम्ही चाललो.
पाटणं पाटणं बोलणार.
बोल, आता आम्ही चाललो गरम आणि गार पाणी बघायला.
<laughs> आता लाज वाटते रे, हे मेरे आहेत ना, नाही तर मी बोललो असतो.
मग दगडा बिगडा.
<laughs> अनोळखी लोक पाहिजेत, ओळखीचे लोक आयला इज्जत काढतात.
त्यांना काय पण चुना लावशील ना, अनोळखी
हा
म्हणून मी ब्लॉग बनवत नाही.
लोकांना जरा काय पण चुना लावशील.
हा चुना लावायला.
ए, ओळखीची माणसं असल्यावर मी ब्लॉग बनवत नाही.
हा
हा व्हिडिओ घेतला ना आमचा.
तिथनं आम्हाला थोडा आहे ना, मे महिन्यात भारी असेल तिथे.
विष्णू
सगळे देव, मासा पण देव आहे.
<laughs> हो मत्स्य
ते विठ्ठलाच्या कानामध्ये आहेत.
मग
काहीतरी गफलत झाली त्याची.
दोन्ही इंजिन फेल झाले, दोन्ही इंजिन फेल झाले.
हा
बरं, म्हणजे एअरपोर्टच्या साईडला असं पाणी पाहिजे ना. प्लेन आहे का लगेच उतरवण्यासाठी.
काय डिमांड तुझी?
हा?
उतरवायला पाणी पाहिजे की रनवे पाहिजे? पाण्यात कसे उतरवाय?
अरे नाही, हे म्हणतोय उड्या मारायला काय झालं तर ऍक्सिडेंट.
रनवेच्या पुढे बोलतोय. अरे रनवेच्या पुढे बोलतोय, प्लेन काय झालं, क्रॅश झालं.
ते एकच झालं असं रनवेच्या पुढे जाऊन थोडंसं सगळी काय वरती पण आता गायब होतात.
<laughs> ते लगेच नव्हतं झालं, थोडा वेळानंतर झालं.
हे ब्लॉग घे, सांग कधीचा आहे, अंदाज लाव. कोणत्या कोणत्या कालातला आहे?
ते पाटणं पांडवकालीन आहे, पांडवकालीन.
पांडवकालीन आहे.
हे काय?
गॅस लागल्याचा काहीतरी.
कोणतं मंदिर आहे?
सोमेश्वर ना?
सोमेश्वर.
यांना माहिती आहे काय आधी? <laughs> अरे हा हो, शंकराचं महादेव. जय शिवशंकर.
गणपतीचा घड्याळ लावला.
ओम नमः शिवाय.